तुकोबारायांना लोकांनी विचारलं, महाराज आम्ही त्या भक्तांची ओळख करायला तयार आहोत, पण ऐका ना, आम्हाला सांगा ते भक्त कसे असतात. तुकोबाराय पहिल्या चरणात आपल्याला सांगतात, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशापाश निवारुणी. बाबा रे, भक्त ऐसे असतात, कैसे? जे देहावर उदास असतात. मग आता देहावर उदास कोण कोण झालं हो? अनेक भक्त आपल्याला पाहता येतील, अनेक संत आपल्याला पाहता येतील महाराज. अनेक संतांनी देहावर उदास राहून भगवंताची भक्ती केली. तुमच्या सगळ्यांचे परिचित असणारे संत शिरोमणी सावता महाराज यांचा दृष्टांत तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. मी परत सांगून तुमचा वेळ घेत नाही. जगद्गुरु संत शिरोमणी सावता महाराजांनी भगवंताला हृदयामध्ये साठवलं महाराज. आपल्या देहाची पर्वा न करता छाती फाडली. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माडिया घरी. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. बाबा रे, सावता महाराजांनी भगवंताला हृदयामध्ये साठवत असताना, विडा घेतल्यानंतर छाती फाडत असताना थोडा सुद्धा विचार केला नाही. हा, अजून कोणी साठवला? बोला ना. मारुती रायांनी साठवला बरं का. हा, मारुती रायांनी भगवंताला हृदयामध्ये साठवलं महाराज. ऐका ना, प्रभू श्री रामचंद्र जेव्हा वनवासाला गेले होते, वनवासाहून आप वापस आल्याच्या नंतर अयोध्या नगरीचा राजा झाले. आणि अयोध्या नगरीचा राजा झाल्याच्या नंतर युद्धामध्ये ज्याने ज्याने मदत केली त्या त्या परीने प्रत्येकाला बक्षीस दिलं गेलं. फक्त हनुमंतराय राहिले. सीता मातेनं आठवण करून दिली, म्हटले अहो स्वामी तुम्ही प्रत्येकाला बक्षीस दिलं, परंतु ज्याने सीता शोध केली, राम सीता भेटवली, त्या हनुमंतरायांना तुम्ही काहीच दिलं नाही. तेव्हा देवाचं उत्तर सीता मातेला ऐका, किती गोड उत्तर भगवंतानं सीता मातेला दिला. म्हटले ऐका, हा सीता मातेनं विचारलं, म्हटले तुम्ही सगळ्यांना बक्षीस दिलं परंतु हनुमंतरायांना काहीच दिलं नाही. तेव्हा प्रभूनं उत्तर दिलं, ऐका, सीता मातेला प्रभू सांगतात, सीते अगं मी त्याला दिलं असतं परंतु त्याला देण्या इतकं माझ्याजवळ काहीच नाही बरं का. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. भगवंताला सुद्धा ज्याला बक्षीस देण्याचा विचार पडला, अरे अशी भक्ती आमच्या हनुमंतरायांनी होत रायांची होती आणि तीच भक्ती तुकोबाराय आपल्याला सांगतात, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशापाश निवारुणी. बाबा रे, अशा भक्तांची ओळख तुकोबाराय तुम्हाला आपल्याला करून देत आहात. असे अनेक भक्त आपल्याला पाहायला मिळतील महाराज. संत चोखोबाराय असतील बरं का. हा ऐका ना, गोरोबा काका असतील. अरे गोरोबा काकांनी स्वतःच बाळ पायाखाली तुडवलं महाराज, परंतु भगवंताच्या नामस्मरणात एवढे दंग झाले, स्वतःच्या बाळाची सुद्धा शुद्धी त्यांना राहिली नाही. अशी भक्ती त्या ठिकाणी गोरोबा काकांनी अशी भक्ती केली. म्हणून तुकोबाराय आपल्याला त्या संतांचं नाव सांगतात, भक्त ऐसे जाना जे देही उदास. देहावर उदास असणाऱ्या भक्तांची ओळख तुकोबाराय आपल्याला करून देतात महाराज. बरं, देहावर उदास राहणं म्हणजे देहाची पर्वा नसणं. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो. बाबा रे, देह गेला तरी चालेल, परंतु भगवंताची भक्ती सुटली नाही पाहिजे. असे अनेक भक्त झाले, त्याच्यातला एकच भक्त तुम्हाला मी सांगतो आणि पुढे चालतो. टाळी वाजवा विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवंताची भक्ती करत असताना आपल्या देहाची पर्वा नसणं, बरं का, अशी भक्ती आपल्याला पाहिजे असेल तर बघा, पंढरपूरला गेलेत का तुम्ही? पंढरपूरला कोण कोण गेलं? बरं असू द्या, असं व्हायला नको. मला म्हणायचं काय, कीर्तन झाल्यावर एक म्हातारा मला म्हटलं, म्हणे महाराज हाय पंढरपूर आपलाच देश माशे का? म्हणतो नाही रे काका, हाय पाकिस्तान माय बरं का. फार अवघड आहे महाराज, हा विचित्र परिस्थिती, काळ बदलत चाललाय हो. हा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे महाराज बरं का, गरजेचं आहे. तुझं नाव काय दादा? हा ओम. फक्त ओम आहे का? मग शाळेत काही नाही दुसरं? पुरं बी नाही? हा, मग पुरं नाव काय? गीतेश योगेश वाघ बरं का. फार महत्वाची गोष्ट आहे महाराज. आपला धर्मग्रंथ कोणता आहे दादा? फार अवघड आहे महाराज बरं का. हिंदू हिंदू आपला धर्म आहे दादा. आणतो ना पायान मग. फार अवघड आहे महाराज बरं का. कोणता आहे भाऊ? एकदा टाळ्या वाजवा याच्याकरता. त्याने कुठं वाचलं असेल याच्यावर माझा विश्वास नाही, कोणाकडून ऐकलं असेल याच्यावरही माझा विश्वास नाही. तो टाळ घेऊन कीर्तनात उभा आहे, त्याला एवढी जाणीव आहे, हेच फार महत्वाचं आहे बरं का. त्याला एवढं माहिती आहे की आपला धर्मग्रंथ कोणता आहे. कोणता आहे? श्रीमद भगवत गीता. आपल्याला धर्मग्रंथ माहिती असला पाहिजे. आपल्या सध्याच्या काळात तर असं झालंय उदय महाराज, आपलं धर्मावरच लक्ष राहिलं नाही.
तर ग्रंथ कुठून दिसणार आहे बरं का? धर्माचं वाटोळं झालं महाराज. ऐका ना, हा फार विचित्र गोष्ट आहे. नको नको ते डोळ्याला पाहायला मिळतो महाराज. पूर्वीच्या काळाची परिस्थिती आणि आताच्या काळाची परिस्थिती जर बघा, संमेलन केलं ना बघा, फार फरक आपल्याला दिसून येतो दादा हो. ऐका, अरे धर्मवीर संभाजी महाराजांचं चरित्र जर कोणी ऐकलं ना तर निश्चितच बघा आपलं जीवन संपेल, पण तो धर्माविरुद्ध वाड वेड वाकडं बोलणं सुद्धा कोणाचं ऐकू शकणार नाही. एवढे धर्मनिष्ठ संभाजी महाराज जगले. ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी जन्माला आल्याच्या नंतर अरे अख्खं आयुष्य धर्मासाठी खर्ची घातलं महाराज. स्वतःचे डोळे गेले तरी धर्म सोडला, स्वतःची जीभ गेली तरी धर्म सोडला नाही. अरे स्वतःचे हात गेले, पाय गेले तरी धर्म सोडला नाही, मुंडकं उडवलं तरी धर्म सोडला नाही. अरे धर्मासाठी त्यांनी एवढं केलं आणि आपलं त्या धर्माकडे दुर्लक्ष राहिलं. हीच मोठी शोकांतिका आहे आपल्याकरिता बरं का. फार अवघड आहे महाराज, हा फार अवघड आहे. नको नको ती परिस्थिती या जगामध्ये झाली. ऐका ना, जे कधी होत नव्हतं ते झालं. आतापर्यंत दोन हजार चोवीस मध्ये अशा कितीतरी केसे आपण ऐकल्या आणि त्याच्यापैकी नव्वद टक्का केशी बलात्काराच्या होत्या. कशाच्या होत्या? नव्वद टक्का केशी आपण बलात्काराच्या ऐकल्या महाराज. मला म्हणायचं आहे काय, बलात्कार करणारे हे परके नव्हते. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, जहां हड्डी तुटी थी वहां हॉस्पिटल बंद था. मला म्हणायचं काय आहे, हे परके लोक नाहीत महाराज, आपलेच आपल्याला दगा देतात बरं का. ऐका ना, बलात्कार एवढे वाढले महाराज कशामुळं? थोडंसं माफी मागून बोलेल बरं का. हा, पूर्वीच्या काळातल्या पद्धती बंद पडल्या महाराज बरं का. हा, बलात्कार होण्याचं एकमेव कारण असेल फक्त त्या बलात्कार करणाऱ्याला दोष देऊन फायदा नाही महाराज. आपल्यातही जर चांगली संस्कृती असेल तर निश्चितच ते थांबल्याशिवाय राहणार नाही. आपण जर शॉर्ट शॉर्ट कपडे घालून फिरू बहिणीनो, ही कोणती संस्कृती आपली बरं का? हा, आपल्याला वाटलं पाहिजे महाराज. हा ऐका ना, अरे शॉर्ट कपडे घालून फिरणाऱ्या महिलेचा महाराष्ट्र नाही आपला. अरे भारताच्या प्रतिभाताई पाटील, ऐका ना, एकदा विचार करा. अरे ऐका, या भारताच्या प्रतिभाताई पाटील यांनी जीवनभर जीवन जगत असताना डोक्यावरचा पदर कधी खाली पडू दिला नाही. त्या प्रतिभाताई पाटलांचा महाराष्ट्र आहे, आपल्या शॉर्ट कपडे घालणाऱ्या स्त्रीचा महाराष्ट्र नाही. हा, ऐका ना, फार शोकांतिका वाटते महाराज बोलत असताना. आपणच आपली चव सांभाळली नाही, परक्याला बोलून फायदा नाही, परक्याला बोलून फायदा नाही महाराज. आपणच आपल्या मुलींकडे लक्ष दिलं तर निश्चितच बघा, मुलींना माझे हात जोडून विनंती आहे, अरे जीवनभर तुम्ही कसा जगलात बरं का, याला महत्व नाही. बघा ना, जीवनभरामध्ये तुम्ही काय कृत्य केलं, किती कार्य केलं, किती कर्म केले, त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. फक्त जोपर्यंत जिवंत आहात ना, अरे या समाजात चालताना आपल्या बापाची मान वर करूनच चालावी असं आपल्या मनामध्ये ध्येय ठेवा. निश्चितच आपला धर्म वाचल्याशिवाय राहणार नाही बरं का. पण आपली संस्कृती लोक विसरत चालले, आपणच बुडवली, आपणच त्या खाली आपल्या धर्माचं वाटोळं केलं महाराज बरं का. मला म्हणायचं आहे का, मला जास्त विषयांतर करायचं नाही. हा ऐका ना, आपला धर्मग्रंथ कोणता आहे? श्रीमद भागवत गीता. आपल्याला हे माहिती पाहिजे महाराज बरं का, माहिती पाहिजे. ऐका ना, तुकोबाराय सांगतात, अरे देहावर उदास असणं म्हणजे कोणाला म्हणतात? पंढरपुरात गेले तुम्ही, पंढरपुराला, पंढरपुरामध्ये माळा विकणारे व्यापारी फिरतात, कॅसेटा विकणारे व्यापारी फिरतात. ते काय करतात बाबा माहिती आहे का? गाणे तेच ठेवतात, फक्त शब्द बदलवतात. काय बदलवतात? शब्द. मागे पंढरपुरात एक गाणं वाजायचं बरं का, गाणं वाजायचं, चांदन चांदन झाली रात, विठुरायाची पाहत होते वाट. गाणं लक्षात आलं का तुमच्या? गाणं हा लक्षात आलं? एकवीराई काढली आणि विठुराया घातला, लगेच लोकांनी कॅसेटा घरी आणल्या. याच्या अगोदर, आजच्या सात आठ वर्षा अगोदर पंढरपुरात एक गाणं वाजायचं बघा, फक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. किती गोड वाटतं बाबा हे ऐकायला. हे ऐकायला का गोड वाटतं आई माहितीये का? हे ज्ञानोबा तुकोबाच्या विचाराचं आहे म्हणून ऐकायला गोड वाटतं बरं का. इथं शांताबाई आणि फिंताबाई कोणतीच बाई चालत नाही इथं, अजिबात नाही. ते केसावर फुगे आणि बबल्या अजिबात इथं चालत नाही महाराज बरं का. ज्ञानोबा तुकोबाच्या विचाराचीच गाणं इथपर्यंत येत असतात आणि तेच इथं बोलायची लायकी आहे महाराज, त्याच गाण्यांची इथपर्यंत पोहोचण्याची लायकी आहे. ऐका ना, या गाण्यातलं एक कडवं आपल्याला आपल्या पहिल्या चरणाकडे नेतं बरं का. एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कानोपात्रेला देवाने मंदिरात जागा दिली. गाणं सोडा, उदाहरण ऐका. साडे सोळा वर्षाची मुलगी होती कान्होपात्रा माता, साडे सोळा वर्षाची मुलगी होती. अरे जीवनामध्ये जीवन जगत असताना इतक्या काटेकोरपणानं जीवन जगले महाराज. परंतु ऐका, एवढी दिसायला सुंदर होती कान्होपात्रा माता, तोंडात पान टाकलं तर गड्यातून उतरताना दिसेल. फक्त तिचं दुर्दैव एवढंच होतं, एका वेश्येच्या पोटी तिचा जन्म झाला. वेश्येच्या पोटी जन्म झाल्यानंतर ऐका, अरे जेव्हा कान्होपात्रा माता गलीमध्ये चालायची ना, वेश्येची मुलगी आली रे, वेश्येची मुलगी आली रे म्हणून अख्खं गाव त्या ठिकाणी नाव ठेवायचं. ऐका, जीवनाला कंटाळलेली साडे सोळा वर्षाची मुलगी, तिनं विचार केला, म्हटले अरे भगवंतानं एवढं सुंदर शरीर, एवढा सुंदर नरदेह भगवंतानं आपल्याला दिलेला आहे, मग ऐका ना, एवढा सुंदर नरदेह देऊन जर लोकांना याची किंमत नसेल तर हा देह ठेवून फायदा नाही, म्हणून आपला देह संपवण्याचा विचार केला. कोणी? कान्होपात्रा मातेनं देह संपवण्याचा विचार केला महाराज, आणि आपला देह संपवण्याकरता अरण्यात निघून गेल्या. अरे आपल्या जीवनाचं, आपल्या जीवाचं बलिदान त्या ठिकाणी देणार, तितक्याच कानावर ज्ञानोबा तुकोबाचा आवाज आला आणि तो आवाज कान्होपात्रा मातेनं ऐकल्याच्या नंतर मनामध्ये विचार आला, अरे आपल्याला जर जायचंच आहे तर जाता जाता संत मंडळीचं दर्शन घेऊन जायचो, म्हणून याच्याकरता कान्होपात्रा माता मागे वळाल्या आणि बाहेर येऊन पाहिलं तर ज्ञानोबारायांची दिंडी तिकडनं येत होती आणि ज्ञानोबारायांना पाहिलं, कान्होपात्रा मातेच्या डोळ्याला धारा लागल्या आणि माऊलींच्या चरणावर नतमस्तक झाल्या. कान्होपात्रा मातेनं सांगितलं, म्हटले माऊली भगवंतानं एवढा सुंदर नरदेह मला दिला, परंतु लोकांमध्ये याची काहीच किंमत नाही, याला मला ठेवायचं नाही. हा भगवंतानं नरदेह दिला परंतु याचा माझ्याकडून काहीच फायदा होत नाही, याचा सार्थक कसं करावं, याचा उपाय तुम्ही मला सांगावा. माऊलींना सांगितलं, तुला जर याचं सार्थक करायचं असेल तर तुला एकच करावं लागेल, त्या भगवंताचं नामस्मरण करावं लागेल. बस ऐका, माऊलींनी सांगितलेला शब्द कान्होपात्रा मातेनं आपल्या मनामध्ये साठवला. भगवंताच्या मंदिरात गेल्या. भगवंताच्या मंदिरात गेल्याच्या नंतर गळ्यामध्ये विणा अडकवला, पायात घुंगरं बांधले आणि हातामध्ये चिपड्या घेऊन भगवंताचं नामस्मरण करत राहिल्या. महाराज ऐका, दररोज भगवंताचं नामस्मरण मंदिरामध्ये व्हायचो आणि ते नामस्मरण ऐकून आजूबाजूचे लोक गोळा व्हायचे, पाहायचे कोण मुलगी आहे, कोणाची मुलगी आहे, राहते कुठे, किती सुंदर दिसते. बरेच दिवस निघून गेले आणि एक दिवस त्या पंढरपूर नगरीमध्ये बिदरचा बादशाह देखरेख करण्याकरिता आला. कोण? बिदरचा बादशाह देखरेख करण्याकरिता आला. अरे बिदरचा बादशाह आल्याच्या नंतर त्याची नजर त्या मुलीवर पडली आणि मुलीकडे पाहिल्यानंतर शिपायांना सांगितलं, म्हटले तपास करा कोण मुलगी आहे. पंढरपूर तेव्हा कर्नाटकाच्या ताब्यात होतं बाबा. कुठे? कर्नाटकाच्या ताब्यात होतो. आणि त्या बिदरच्या बादशांना शिपायाला सांगितलं, जा चौकशी करा मुलगी कोण आहे. शिपाई गेले, चौकशी केली, कोण मुलगी आहे, कोणाची मुलगी आहे, राहते कुठे? म्हणे मंगळवेढा. कोणाची आहे? वेश्येची मुलगी आहे. वेश्येची मुलगी आहे का? चला तिच्या घरी. तिच्या घरी जाण्यात आलो, तिच्या आईला पैसे दिले, मुलीला विकत घेतलं महाराज. अरे मुलीला विकत घेण्याची बातमी वाऱ्यासारखी कान्होपात्रा मातेच्या कानापर्यंत गेली आणि राजांना शिपायांना सांगितलं, म्हटले जा ओढून आणा तिला. ही देवाच्या मंदिरात नव्हे आपल्या दरबारात नाचली पाहिजे. कान्होपात्रा मातेला आपल्या दरबारात नाचवण्याकरिता अरे त्या शिपाई त्या ठिकाणी जाऊ लागले आणि शिपाई येताना पहिले कान्होपात्रा मातेचा जीव घाबरला. विचार केला आता करावं काही कळत नाही, पकडणारे मागे कान्होपात्रा माता पुढे. पडता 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 भगवंताची मूर्ती पाहिली आणि भगवंताच्या रावडात गेल्या. रावडात गेल्याच्या नंतर हात जोडले, भगवंताकडे पाहतात आणि माऊलींचा शब्द आठवला, अरे देहाचं सार्थक करायचं असेल तर भगवंताच्या दरबारातच नाचायचं, अन्यथा कुठे नाचायचं नाही. भगवंताच्या दरबारात नाचावं लागेल तरच या देहाचं सार्थक होणार. मग राजा मला त्याच्या दरबारात नाचवणार, आता करावं काय कळत नाही. भगवंताला पाहिलं, पायावर डोकं ठेवलं आणि जसं डोकं ठेवलं तसं आपला प्राणच दिला. जसं भगवंताच्या पायावर डोकं ठेवलं महाराज, आपला प्राण त्या ठिकाणी देऊन टाकला. दहा मिनिटं झाली, मुलगी पुढे का सरकत नाही म्हणून लोकांनी धक्का दिला. मुलीचं प्रेत खाली पडलं. मुलीचं प्रेत खाली पडल्याच्या नंतर सगळी ब्राह्मण मंडळी आश्चर्यचकित झाली. म्हटले अरे ही कोण मुलगी आहे, कोणाची मुलगी आहे, इथं कशी आली? आणि ही तर या ठिकाणी मरण पावली आहे. काय करावं, चौकशी केली, मुलगी कोणाची आहे? म्हणे मंगळवेड्याची आहे. अहो तेच मुलगी आहे जी भगवंताच्या दरबारामध्ये रोज विना अडकवून हातामध्ये चिपड्या घेऊन पायात घुंगरं बांधून भजन करायचे ना, हो तीच मुलगी आहे. अहो ती मुलगी आहे का? अत्यंत पवित्र मुलगी आहे हो, ही दररोज भगवंताचं नामस्मरण करायची. ऐका ना, तपास करा कोणाची मुलगी आहे म्हणून. तपासानंतर कळालं की एका वेश्येच्या पोटी हिचा जन्म झालेला आहे. अरे जसं वेश्येचं नाव कानावर पडलं ना, ब्राह्मण बुवांना संताप आला. म्हटले ऐका, उचला हिचं प्रेत, हिची माती वाळवंटात करा आणि मंदिर धुवून काढा. मुलीनं मंदिर अपवित्र केलं म्हटले. कान्होपात्रा मातेच्या देहाच्या बाऱ्यात अरे विचित्र शब्द त्या ठिकाणी बोलू लागले ब्राह्मण लोक. आणि तीच बातमी अनंत शास्त्री नावाच्या ब्राह्मणाच्या कानापर्यंत गेली आणि त्या काळचा तो अनंत शास्त्री नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी आला. त्यांना सांगितलं थांबा, मुलीला हात लावायचा नाही. अरे दररोज भजन करायची मुलगी, भगवंताच्या पायावर जीव दिलाय मुलीनं, मुलगी काही सामान्य नाही. रात्रभर प्रेत मंदिरात पडेल आणि जसं भगवान परमात्मा सांगेल तसं प्रेताचं केलं जाईल. रात्रभर प्रेत मंदिरात राहिलं महाराज. ऐका हो काका, सत्य घटना आहे पंढरपुरातली. रात्रभर प्रेत मंदिरात राहिलं आणि रात्रीच्या बारा वाजेला विटेवरच्या अनंतानं अनंता शास्त्रीला आवाज दिला, अनंता अरे या मुलीची माती वाळवंटात नकारी करू, या मुलीसारखी पवित्र देह, या मुलीसारखा पवित्र देह तुम्हाला अख्ख्या जगात शोधून सुद्धा सापडणार नाही रे अनंता. या मुलीची वाळवंटात माती नको, हिची समाधी माझ्या उजव्या बाजूला बांधा आणि तरच हिचं सार्थक होईल, असा आदेश त्या ठिकाणी विटेवरच्या अनंतानं दिला. आणि अनंत शास्त्रीनं ऐका, त्या कान्होपात्रा मातेची समाधी भगवंताच्या उजव्या बाजूला बांधली. अरे गेलात कधी पंढरपुराला? साडेसातशे वर्ष झाले त्या गोष्टीला. साडेसातशे वर्षापासून ते झाड साखरदंडानं बांधून ठेवलंय. अरे गेलात कधी पंढरपुराला? जगाच्या बापाचं दर्शन अगोदर तुम्हाला कधीच मिळणार नाही. अगोदर कान्होपात्रेला डोकं लावावं लागतं आणि नंतर जगाच्या बापाचं दर्शन होतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, भक्त ऐसे जाना जे देही उदास गेले आशा पाश निवारुणी. तुकोबाराय सांगतात, बाबा भक्त बनायचं असेल तर कान्होपात्रा मातेसारखं बना. बरं ठीक आहे महाराज, आम्ही हात जोडून तुम्हाला विनंती करतो, भक्त देहावर उदास राहतात, त्यांचा देह समर्पित करतात, एवढी शक्ती त्यांच्यामध्ये कशी येते? तेव्हा तुकोबाराय सांगतात, त्या भक्तांचा विषय फक्त एकच
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
हे नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता,
नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता,
हे नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता,
नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता.
विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, नारायण, विषय तो त्यांचा नारायण.
झाला विषय तो.